तर guys, welcome to my new vlog. तर आता आपण चाललोय गुहागरला. आम्ही चौघ जण आहोत हे बघा. तर भेटूया आपण गुहागरला, चला bye.
A few minutes later.
तर काय जाता जाता आता आम्ही तर दोन व्हिडिओ करतोय.
دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة يا أخي. دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة يا أخي. دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة. عندي لك رقصة قوية يا الحبيب.
तर काय दोन व्हिडिओ आवडले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
A few moments later.
ओ
हा
रस्ते रोडचा
हे चपली किती करतायत बघा. आता आमची पोरं कशी गाडी चालवत आहेत. नवीन नवीन गाड्या आहेत दोन्ही पण. आणि आमचा रोड आहे म्हणजे
रोडचा सध्या काम चालू आहे. आईची गाड माझी गाड फाटली ब्रदर.
काम सध्या चालू आहे. <laughs>
अरुण सरकली.
तुला नाही करायचं आपल्याला गाडीचा.
अमेरिका क्या कहता था, क्या हो तुम?
आईसाठी काय पण बघ, भले
आज हम कहते तू क्या है बे? हमें।
भले उशीर झाला तरी चालत, आपल्याला लवकर निघायचं आहे.
हा मम्मीला पण आणायला जाईन.
आणि आपण कॉकरोना कधी यायला दादा. मी खास आलो ह्याच्यासाठी.
आता हा कुठं आलेला आपण रे?
सरकारी हॉस्पिटल
कुठला हॉस्पिटल?
तिथं आहे, तिथं बघ थोडं हॉस्पिटल आहे.
तर काय आता आपण आलेलो आहे सरकारी हॉस्पिटल. हॉस्पिटल आहे पुढं. आणि हा रोड कुठं जातो इकडं?
काय माहित खाली नदीला काय
तो बघ गेलो बघ कुठं पुढं.
गेले ना आपण जाऊ.
आता गुहागरला. तर काय जाता आम्ही आलोय गुहागरला.
कोण मोठे आहे
तुम्हाला दिसेल आता सगळ्या नजारा दाखवतो गुहागरचा.
कोण आला असं वाटतंय मला.
काय बोलतोस
कोण आला वाटतं.
तुझा दादा?
नवीन गाडी आहे,
हा गेलो हॉस्पिटल. हा
मदत नाही लागत नाही.
Twelve seconds later.
तर काय आता आपण आलोय गुहागरला.
दुकान
हा ना गुहागरचा डेपो तुम्ही बघू शकताय, गुहागरचा डेपो. आणि तो आहे नीलकंठेश्वर मंदिर. Traffic jam.
त्या साईडला गेली. बघू ना, इकडे घुसले वर त्या नाही का काय माहित, बघूया.
कुठं काय चल. तर काय इथं बघा काम आहे चालू. हे कसलं काम चालू आहे इथं?
काय रे,
काय आला
वडापाव खाऊन जाऊया बोलतो.
मी आला पैसा नाही पाणी वडापाव कुठे आले.
ए वीस रुपये देतोस ना?
किती माझ्याकडं
हा मगाशी काय बोलतो, पेट्रोलला त्या तीस दिला नाही, वीस दे.
ते घे ना टाकून. जा ना, दहा रुपये जीपेला टाकून आण तुझ्या.
चल देणार नाही.
आता आपण इथं नाश्ता करूया जरा, वडा बिडा पाव खाऊया.
तिथं बघ
काय मागतोयस? कोणच्या मागतोयस? होय ए कोण कोणाला फोन केला नाही?
हा
आयटम टाकला नाही का?
ते नाही, आज पाठव.
गाडी चल. पैसे नाहीत मला आज, पैसा ना पाणी इथं. तीनच आलीत बा. कमतरता
वीस दे ना.
पैसे जमा करा चला.
हे सरबरीत.
चल मला पाहिजे.
बस
अरे पांडू होय, मी देतो पाच सुट्टी करून. सुट्टी इथं भेटणार नाही.
वीस देस
अरे दोनशे आहे ना. दहा रुपये दिले ना तुला?
बस दोनशे आहेत.
दिले तुला मी परत.
सगळ्यांचे दे.
हा बघ असतील, मी दिले तुला दहा,
नाही आहे.
दोनशे गाड
सगळ्यांचे दे.
तुला नंतर दे बोललो.
अरे नाही,
काय नाही असतील बघ, दिलेत तुला.
इकडं होतं.
हॅलो
ठीक आहे, दहा टाक.
ह्याच्यातला दहा ह्याच्यातला द्या दहा द्या सांगतो.
देतो तुला पाच रुपये द्यायचे आहेत फक्त.
फोन तरी का खायला पैसे नाहीत माझ्याकडं.
अरे पंधरा पंधरा रुपये वडापाव आहे, पंधरा रुपये.
काय नाही, पाच रुपये मला टाकायला
मग ते तीन रुपये कशाला?
नाही दहा ह्याच्यातलं टाकतो तुला दहा रुपये ठेव खिशात.
मी दहा रुपये देऊ ना.
तीस रुपये टाकले
किती झाले एकूण?
हम्म तू ह्याच्यात
हा
हे पंधरा घे. किती झाले?
पंधरा घे, पंधरा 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 साठ चाळीस आहेत आमचं
अठरा काढत होता.
पाच दे इकडे, दहा टाक.
दोघांचं चाळीस ना पन्नास. हां दे. ओके
झालं. तू कशाला काढत होतास एवढं?
फोन येतो तरीच.
थोडं दिलं दहा रुपये.
अठरा रुपये.
पंधरा रुपये.
चला आता गॉगरला भेटू.
सावकाश घ्या गाडी.
मस्त आहे नाही
येऊया टाकला डिकीत.
दोघं पण भारी.
मरण तो डिकीत टाकलास तर कसल भाऊ.
हिरो आयचं गॉगल बिगल
खायला घालाय हवा आता.
बस बस
लावला ना लगेच.
खायला खायला घालतो काय.
वड गाडी कोणाच ए नंतर
चला या या
ये तिकडं रस्त्यावर जाते.
येता प्रवेश. हा
तो इकडून घालूया का?
ह्या ताऱ्याला पुढे जाऊ दे राम.
नाही बोलले आकाश.
ए मज्जाच मज्जा. हा
आपण दाखवले का? आपण दाखवले का? इकडे आपल्याकडे तुझा कॅमेरा.
हा हा
मी या मी या साईडला बोलत तोय.
गॉगर बेज.
वालूच ना डेंजर ना प्रणव, वालूच डेंजर.
हा थोडी बघतात बा.
गेला कुठे तो?
हैता बघ कुठे गेला तार आहे. आई सावला उमर पुण्य पिण्याची काय हे नाही ना होणार.
तो वांदा होईल. हा हो पोरी बघतायत लावले
बघायला पाहिजे, नीट बघायला पाहिजे.
माझीच माझं माझी काय
आई सावला बाय म्हणजे
जणू तू इथं पाडले शंभर टक्के सांग.
काय. हा
हा मी सांगतो तू इथं गोविंदा केला असेल गोविंदा. वालू बिलू कुठं रे मम्मी कुठे गेला होता?
होय भेंडी.
मम्मी पप्पा खा तिथं खाली. पप्पा आले होते खाली.
हा कधी
पप्पा पप्पा काला माहित नाही तर पप्पाचं काम खाली चालू आहे आमच्या इकडं.
नाही बा. हा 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 तिकडे चिंचवाडीत ना, तिथेच चालू आहे काम.
हा आमच्या घराच्या बाजूला घोड्याला नाही
हा भारी ना.
लावड्या ती एका पोरी आहे ना खुलवला दुसरीला, तो बघ काय करतोय.
हा काय बोलतोस?
मग म्हणून बोललो बंद कर. असा खांद्यावर हात ठेवून असा येतोय, खांद्यावर हात करून येतोय.
हा जाऊ असू दे.
दादू विषय बघ प्रणव, हार्ड आहे.
आई गाडी बा. हो कोण आहेत, हो कोण आहेत, हो कोण आहे? थांबलेत तर.
हा कामासाठी जावे कामासाठी नाही.
अरे आई साव. हा काला खाजा कोण आहे? मित्र मित्र आहे का त्यांचा? हा ब
आईच्या गावात गणित कच्चा आहे.
पंधरा काय बघ
म्हणून सांगितलं सायन्स घ्या.
चले चला.
मोजून मोबाईलवर टाक,
कोणत्या त्या शिक्षकाने शिकलाच नाही का?
मोबाईलवर टाक, बघ किती येतात. टाक बेरीज तीनशे पंधरा तीनशे
गप गप,
तुमच्या पण ते
सोमवार आहे.
इथं इज्जत आहे.
पंधरा रुपये.
बंटीची जाणार अरे पण तो तळीवरती हा तीन अडीचशे रुपये आहे.
आ.
कोण आहे तर देवा
तोच बोलतो माहित
जोड काय युनिकॉर्नचे इंजिन आहे हिला. मग तशीच घ्यायची ना,
कशी घ्यायची पडणारी.
हा ए चल.
अरे गप
चल चल आपण जाऊ तिकडे, चल बसायला.
जा जा लवड नाही शावला.
ए चल चल जाऊया
नको, एकटाच कुठे जायचा.
तिकडे जाऊया बसायला.
नको नको, जाऊन येतो आपण.
अरे कॉल उचलता नाही का तुला?
ते काय केलेलं आहे? काय
हा कॉल नाही उचलत?
काय केलेलं आहे?
एकदम कडक. किती वेळ झाला?
भारी नाही?
बाहेर काय करा
अरे
हा बघ संकासूर बघ.
हे नाचतं नुसतं कुठं पण काय पण करतात का नाही?
संकासूर येत नाही का?
देवाचा ये चेष्टा करू
मग मेलं.
देवाचा आहे.
हा काय पण हा एवढाच वेट असाल हाच काय एवढा? ब्ल्यू फ्लॅग, ब्ल्यू फ्लॅग काहीतरी विषय आहे.
काय थांब जवळ
किती भारी आहे रे. मग
हा कसा काय दाखला झाला ना?
गाईस बघून घ्या, असं मस्त मस्त वाटतंय.
की नको तिथे काढू व्हिडिओ.
पोलीस पोलीस पोलिसांचीच गाडी असेल नाही?
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस. नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
बस. पकड तिकडनं इथंच काढ.
يه اي والله ها فليبر يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة، يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة. عندي لك رقصة قوية يا الحبيب، اسمها الصبوحة خطبها نصيب، مد يدك كنا بتعطيها كف وهز كتفك حيل خليك شديد.
ये इथं बघ मजा घे थोडी.
इथं नको.
वाईंदा होय.
Hello hello.
Hello hello.
हम्म.